मालेगाव वाहतूक पोलिसांचा ॲक्शन मोड सुरू. मालेगावात आता वाहतूक पोलीसही ॲक्शन मोडवर. वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्यांवर कारवाई. शहरातील प्रत्येक वाहतुकीच्या ठिकाणी एक अधिकारी आणि तीन पोलीस कर्मचारी अशी नेमणूक करीत वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई सुरू असून एकाच दिवसात 94 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून सुमारे लाखभर रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. बेशिस्त वाहन चालकांमुळे शहराच्या प्रमुख रस्त्यांवर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यावर नियंत्रण आणण्यासाठी शहर वाहतूक विभागाने ट्रिपल सीट परवान्याशिवाय दुचाकी चालवणे तसेच कर्णकर्कश सायलेन्सर वापरणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध विशेष मोहीम राबविली आहे. दिवसभरात विविध ठिकाणी नाकाबंदी करून ही कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या आदेशान्वये आणि ASP camp sir व ASP शहर डिव्हिजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी संध्याकाळी 1800 ते 2000 वाजेच्या दरम्यान ट्रिपल सीट जे चालक आहे यांच्यावर विशेष कारवाई करण्याकामी नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. या नाकाबंदी मालेगाव शहरामध्ये जाफरनगर मोरी, खोका नाका, मोसम पूल, मोतीबाग नाका व एकात्मता चौक अशा 5 ठिकाणी या नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी वाहतुकीचे 2 अंमलदार व संबंधित पोलिसांचे 2 अंमलदार असा बंदोबस्त देण्यात आला होता. नाकाबंदी दरम्यान एकूण 92 ट्रिपल सीट चालकांविरुद्ध तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर 2 बुलेट चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली असून ऑनलाईनने एकूण 91,500 रुपयाचा दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्रीयुत संधू सर यांनी जाफरनगर मोरी व एकात्मता चौक या ठिकाणी सरप्राईज भेट दिली व संबंधित अधिकारी व अंमलदारांना योग्य त्या सूचना व मार्गदर्शन केले.